चांदोबा लिंबोणीच्या झाडामागे लपलास का? लिंबोणीचा झाड
आला हो आला, पालख्या निघाल्या आज.
यांना राणी चौक. असं कर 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 कर. ओ my, खा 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 ना, खा ना.
यो म्हणा उपटीस लोलविल यो.
खा ना.
ए तुझी.
तर माझं नाव तुषार घाटे, पुन्हा घेऊन आलोय तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग. तर आपल्यासोबत आहे साहिल, सॉरी, समीर माली. तर काय, आम्ही चाललोय एकविरेला फुल घाईमध्ये. समीरच्या हातात बघा, घाई झाले फुल. हा, रिक्षाचा वेट करतात. आता इकडनं येईल रिक्षा. ही का रिक्षा? च्या गावात बघू शकता, रिक्षा आलेली आहे. खरं.
मम्मीची लेकी भेटली का?
हे कुठं बसू मी?
अरे पुढं बस. अरे पुढे काय बस?
अरे अंगाचे अंगाचे पाहिजे मांडी बाई.
काय झालंय?
काकू, 100च्या स्पीडला चल पटकन.
रिक्षाला 80ची स्पीड आहे.
रिक्षा
40 स्पीड वारू.
बोल मागच्या.
रिक्षा फॉल म्हणजे पुढे जाऊ शकतो.
हा ना.
कायच बघू शकता, फोटो काढायला इथे जाईल तिथं फोटो काढायला.
अरे मग तो कसला होय ना त्याला चौकी आहे. ए, इथं राहा ना नीला.
स्माइल कर, स्माइल.
अरे थांबा ना बाजूला. ए, यांचं जोड्याने
बाला बाला पकडून ठेव.
ए, यांचा जोड्याने फोटो नको, आपण तिघं काढू. कारण की मग त्यावेळी लगेच
आमचा काढून दे ना.
विसरला. बरोबर.
मोटू पतलू.
मोटू पतलू.
माझ्या पोऱ्यासारखा तो.
फोटो तर बघू कसा आले. थांब. नाही, मला मी काढून नाही देणार फोटो. मला.
काल आलाय या मोटू पतलू.
मारा मारा मारा, कोणाला काही नाही. मारा मारा, तुम्ही मारा, अजून मारा.
अरे गोनू रे तिकडे.
सुपली सोन्याची अशी बाराना मंदाची सुपली सोन्याची.
ना, ना, ना. सोपली सोन्याची.
काय पाहिजे बाय हनुमान?
सुपली भजन सुपली यांच्या बायकोसाठी.
कशासाठी? राणा मंदाची सुपली सोन्याची, अशी बाराना मंदाची सुपली सोन्याची. हो.
थांब, काय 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 बोलतो, काय बोलतो? ये धर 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 धर.
ए बोंबले चाकला. सणाचा सण आला हो आला, पालख्या निघाल्या आज बाई डोंगराला. चैताच्या सणाला हो आला, पालख्या निघाल्या आज बाईचे डोंगराला. काढलं बोलावणं चालू आईन ये म्हणाल ती पालखी घेऊन गेली आज्ञा मला निघालो. तुम्ही येता का माझ्या आईला भेटाया, तुम्ही येता का?
त्याला काहीतरी कला. फोनाचा वाटर लावला, 16चा वाटर लावला.
हा नाही ते काय स्टोरेज फुल होते, स्टोरेज फुल तरी सांगता तरी ऐकत नाही. एक तर 200 रुपये देत जा मला महिन्याला.
काय बोलायचं? हा ना, तेवढंच ते खाला होतील ना काहीतरी.
हो ए चल ना काहीतरी खाव.
हे धर धर, याला धर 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 धर.
त्याची स्माइल बघ, त्याची स्माइल बघ, त्याची स्माइल बघ.
ए गाडी गाडी.
हास एकदा इकडे बघ.
हे पहिले स्माईल कर, हे बघ, पहिले सांगताय, पहिले सांगताय एकदा.
हास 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 एकदा हास हास ना.
हे बघ इकडे बघ. हे बघ, मला सांगताय किती पोरी पटवले तिकडे. <laughs>
त्याच्या 5 आयटम आहे ना त्याच्या मागे नको.
काय बोलायचं, आम्हाला एक नाही पटत याला.
आणि आपल्याला पण पिका भरले
हा ना,
इथे रे येईन या.
खरं. आता रस्त्याला पोहोचलेला आहे आपण.
कफन बांधते.
दे इकडे, याने मोठी बॉटलच आणली.
या मारा.
अरे लागले ते, ए, नको रे, नको, ए, नको.
अरे जा ना.
ए, नको रे, नको रे. ए, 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 चालत घेतो माझं.
आदिती आदिती आदिती.
मारा. हे आता आता परफेक्ट भेटलं.
याला राणीच्या हो क्या काय?
त्या पाटा साफ केला अक्का.
हे ब्लॉक मध्ये बघ कोणी कोणी मरले.
बघ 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 बघ.
हे दोन्ही आता
हिने मरला असेल ना बिंदास, हिने मरला असेल ना बिंदास.
पहिले ब्लॉग मध्ये बघ.
सगळे तुझं नाव सगळे, सगळे तुझं नाव सगळे.
थांब, सगळे नाही ब्लॉग मध्ये बघ पहिले.
क्रीज कसा मूर्ती माहिती का?
बघू शकता नवरा बायको नवस पूर्ण करायला आलाय.
नवस पूर्ण करायला.
पायथ्याशी पोहोचलेला आहे भावांना. आपण आता पोहोचलेलो आहे पायथ्याशी. आहे इच्छा थोड्याला चालत ट्रॉफिक पक्की आहे. चालन आला. चलो एकविरा. पक्की मारामारी झाली आहे बस मध्ये.
मला काहीतरी द्या टाकायला ब्लॉग मध्ये.
पक्की मारामारी.
आपण शेअरिंग is caring करू.
कुत्र्यासारखा मारल्याला. चलो तर मित्रांनो, आपण पोचलेलो आहे आईच्या इथे पायथ्यावर.
झोप आली पाषाण माहिती होती.
पब्लिक पार्टी आपली. तर इथं थांबून आपण पायथ्याशी पाया बिया पडू. आता आपण आलो पायथ्याशी दर्शनाला आईच्या. पक्की गर्दी आहे आज, बघू शकता कवरी गर्दी आहे.
ऐकर ऐकर शना ऐकर शना ऐकर
शनी.
ऐका
ऐकर ऐकर.
काय कर पाजे बा.
ऐका हे पाजे.
किसी कर किसी कर किसी दे किसी किसी दे
असं कर.
कर कर कर.
परफेक्ट.
दे दे किसी दे.
हे नंतर मला बी दे.
आता झालं आपण सगळं सेट बीट.
आणि अशा प्रकारे आम्ही पोहोचलो.
तशी वरती जेवण बिवण असणार आहे. ते आपल्या बारकीचे केस कापायचे रोडती बिचारी.
केस कापायचे.
तो ब्लॉगर समीर मालिश.
सामी सात म्हणजे नावा बी नाही केलं.
पाय लागतात.
समीर माली नाही रे, इंग्लिश बोलत होतो समीर माली.
आवरा धडकला तुझं
हे सांग, फोटो नाही कारण लर लर.
आवरा धडकलाच ब्लॉगर आहे मग.
का बोलायचे?
अय म्हणजे मी नाही धडकला ब्लॉगर.
जाईल जाईल तिथे इज्जत घालवत.
तुझा थोबार दाखव, तुझा थोबार दाखव, तुझा थोबार दाखव.
बघ तुझा तो भर दाखव. बघ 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 काय हालवीर धरायला लावल्या.
आणि अशा प्रकारे आम्ही चाललेलो आहे.
चलो गाईज, मिलते ऊपर. चला वरती भेटू भावानो. चलो चिमणी
नुकसान येईल माणसांच्या एक दोन
तुमचे घरात घुसे ना
कसं दिसत.
ए मोहन, ए माझ्या बी डोक्यावर दे ना,
हॅट तुझ्या बहीण
दे ना जरा माझ्या बी डोक्यावर.
अरे दे ना, एवढा मी भाव खात का?
हो ना.
हा ना घेतलंय.
तुझ्या म्हणा 1000 रुपये दिले आणि तेव्हा तो कोंबडा आले.
हा मग 1000 रुपयान कोंबडा आले.
बघ
ए गणू बस बस बस.
गणू बस बस लवकर बस.
आम्ही बहिणी जरा 1000 रुपये 500 रुपये डिपॉझिट दिले आणि ते 700 रुपये द्यावं लागते.
हे पण यार माझ्या गल्यान बी येते काही अचानक.
मस्त दिसतंय.
यार माझ्या गल्यान बी येते. बघ फुकटचा कोंबडा भेटला म्हणजे कवरा बिया करायचा का
बघ
फुकट्या घरचा
हा घरचा
घरचं ना तरी पण बिचाराला आता मारून टाकायचं
नाही, आम्ही नाही भरत, आम्ही सोडतो डायरेक्ट.
ए दोन्ही.
सोडायचं.
हा बरोबर बोलला तुम्ही पल्ले लागा.
पडले म्हणजे एकाच पैसे मी नाही घेतले कोणचा वाला हे झोपली
तो बाई प्युअर व्हेजिटेरियन आहे त्याच्या
हा ना व्हेजिटेरियन आहे ना. हे काय हे काय व्हेजिटेरियन तरी बी हातात येत.
काय
माथांच्या वाला वगैरे पालाला पालाला
तू खाशील ना झाल्या, तू बरोबर असतो, तू खाशील ना.
पडलेली पडलेली पडलेली
हे बघ.
असा गलता ठेव ना यो. यार जायचं नाही का वापस घालायला सांगा का?
देवीला
दर्शन वगैरे झालेलं आहे. समीर राहिला आतमध्ये, येईल तो आता. तो येईस तर वेट करू आता.
नाही नाही नाही.
ए क्रिस, क्रिस, कोंबडा दाखव, कोंबडा दाखव.
ए.
चलो ए.
हे काय आहेत? हे काला काला दर एक मिनिट थांब, थांब. हा? नाही, हे उडवायचे आहेत तीन.
नाही, इथून घेतलं, जर्सी घेतलं.
इथनं घेतलं.
ए, ब्लॉक पकड, ब्लॉक पकड.
कसा पकडू, थांब.
का कोण कोण आले?
करे. कोणाला मग?
कुंदनला, कुंदन. हाय कुंदन, कसा आहेस?
कुंदन.
बरा आहेस ना? जेवला का? ए राम रे कुंदन, हाय.
आम्ही या बघा कोंबडं घेऊन चाललो आता.
मध्ये आलेले. ए, या साईडला.
कोंबडं उडवायचे ना, कोंबडं उडवायचे ना आता.
हा.
कोंबडं उडवायचे.
हो, उडवायचं. ये, ये, ये.
नाही, अर्धा खाय पाय बास.
पकडलं का?
ए आहे हा जाऊ जा जानू. ए ते पकडलं ठेव साईडला.
Thank you so much.
तू येऊ नको आता.
असंच तुझा वाढदिवस राहू दे आमच्या पाठी.
मंडल आभारी.
मंडळ आभारी आहे. ते तुम्हाला ती भावना पोहोचली. आऊसा बी नाही दिला.
का ते का
हॅलो, बोल इकडे वरती देवला बोल.
टकलू झाले आता.
ए हॅलो, यो काल तुझ्यावर बघ.
चलो.
बाबा बाब.
जय अजय.
असा बघतो काहीच काय नाही, जेवायला आलो, जेवण बिवण सगळं झालंय, तरी पण राहण्याच्या आमच्या काय भुका जाई नाही.
यो काल ग.
काय खाला बसल्यात मग? यो यो
दिसते द्या.
चिकन लेग पीस.
आवरा मोठा पीस.
आणि बघू शकता एवढा मोठा पीस आणि चिकन लेग पीस.
कसा याला
यो जर ग्रुप मध्ये गेला ना, या ब्लॉग मध्ये गेला तुझी आई.
ए
<laughs> ब्लॉग मध्ये माझ्या येईल.
ए ओ my.
Oh my, काका का खाना खाना.
थांब एक मिनिट, थांब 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 थांब, एक मिनिट थांब ना. अरे अरे थांब ना एक मिनिट, माझ्या हातात ते
हे थांब थांब, हे खाना खाना खाना
यो म्हणा उपटीस लोलविल यो.
खाना.
ए तुझी इकडे बघ, इकडे बघ, तुझा ब्लॉग ठेवतो, थांब एक मिनिट, एक मिनिट. ए भिकारी इकडे. हा चल.
थंबनेल का? थंबनेल झाला, थंबनेल. काय विषय चालू आहे आता? काय आम्ही चाललो आता घरी. सगळा झाला, दमलो, जेवलो, खावलो, हा डायरेक्ट घरी.
रील्स वगैरे काढल्या. माझं स्टोरेज फुल झालेलं आहे आणि तुषू यांची कृपा की मला ब्लॉग बनवायला मोबाईल देणार आहे ते.
याचा स्टोरेज फुल. एक मिनिट थांब.
आणि अशा प्रकारे आमचा सर्व आटपलेला आहे, झालेला आहे. आता आम्ही चाललोय घरा. बाबू काही पाठ जमा करते. मामा कसा ग?
ही मामा फोन बोलत
मामा नित्ता पण हो जापते.
तो बघ पळाला.
ओ ए या साईडला कोण इकडे जरा कोणी आहे का?
अगं ईशे मार.
मानव बिनव. ए मानव बिनव हो का?
हे हे
मानव ए तो तो मानव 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 इधर देख.
वन साइड पंचा खाली.
निंगूसा झोपणशा उठल्या बेस करा झोपलेलो बहिणी जाऊ तुम्ही तर नाही काय नेला म्हणा म्हणा.
तुला आम्ही मस्त गेलतो फोटो वगैरे काढायला.
ए गणे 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 चिक्क्या वाटते पळाल्या.
कयान थांब थांब हॅलो. आणि बसूया आपण जरा गाडीत, गाडी निघलेली आहे.
चाललो असा.
अरे ओला इथे बिल भरतो,
सर्वेश
चलो काय सॉन्ग स्टोरी ठेवतो.
सर्वेश बिल भरतो बोलतो तू.
चला बसायला जातो.
याका बॅटरीवाला चष्मा घातले, याका बॅटरीवाला चष्मा घातले.
हा हो ना त्यांचा. ए अरे रे रे रे, ए तो चष्मा बघ, चष्मा बघ दादा.
मोहन वाह क्या छावा दिख रहा है.
ही नाही नाही, ए तो माहित आहे का जादू मोहन पे? अरे जादू
बघू एक मिनिट चष्मा.
एकविरा मात जय.
माते की
आये चाललो. जय
आई माऊलीचा,
उदो उदो
माझ्या एकविरायचा
उदो उदो. गणपती बाप्पा.
मोरया. एलकोट एलकोट
जय मल्हार.
ए ब्लॉग मध्ये दे, मी बोल पटकन. नयन, नयन झोपला, झोपला नयन. नयन, हे बस शिस्तीन होता, झोपू नको, झोपू नको. चला म्हणजे मजा करायची तर झोपायला आले का तू? मोहन बघ कसा. हो नाही, एकूण दिवस कच्चा होला ते.
ए बोचा.
लिंबोळीचा झाड, लिंबोळीचा झाड. आगळास का?
मामाच्या गावाला जाऊया. आपण आता आलोय घरी ना, आपला ब्लॉग इथे एंड होणार आहे. आता सगळी घरी जातील आपापल्या, गप झोपतील, नाही जेवायचा खावाचा. हे बघा, चला गप घरी जाऊन, हा घरी जाऊन झोपा गप. चला.
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
Like share, हा
like, share, comment, subscribe आणि ब्लॉग, सर्व ब्लॉग बघायला विसरू नका.
समीर मारीच्या व्ह्युअर्स माझ्या इकडे या, माझ्या व्ह्युअर्स तिकडे जा.
ठीक आहे, ठीक आहे, चला bye bye, love you.
Bye bye.
लिंबोळीचा झाड.